छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राज्यामध्ये सध्या थंडीचा कडाका वाढला असून येत्या दोन दिवसात तापमानात एक ते दोन अंश सेल्सिअसनं घट होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यामध्ये गारठा वाढत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शहरातील तापमानामध्ये सातत्यानं घट होते. यामध्ये अधिक घट होऊन येत्या काही दिवसांमध्ये हंगामातील एक आकडी किमान तापमान नोंदवलं जाऊ शकतं, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरामध्ये थंडीनं दणक्यात आगमन केलं असून दोन दिवसांपासून तापमानाचा पारा घसरू लागलाय. पहाटे आणि रात्रीच्या वेळी थंडीचा कडाका जाणवू लागल्यानं नागरिक आता पहाटे आणि रात्रीच्या वेळी चौका चौकामध्ये शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव करताना नजरेस पडताय. यासोबतच मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील तापमानामध्ये घट झाली आहे. सकाळी, संध्याकाळी आणि रात्री कमालीची थंडी जाणवते. यामुळे आता नागरिकांनी कपाटात ठेवलेले गरम कपडे बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. मात्र आता वातावरणामध्ये बदल झाल्यानं थंडीची लाट आली आहे. जिल्ह्यातील किमान तापमानामध्ये देखील घट झाली आहे. शहरी भागातील नागरिक आणि गुलाबी थंडीमध्ये मॉर्निंग वॉकचा आनंद घेताना दिसून येत आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील काही दिवस राज्याचे हवामान कोरडे राहणार आहे. तर पुढील पाच दिवस विदर्भ, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस पडण्याची शक्यता नाही, असं हवामान विभागाच्या वतीनं ट्विटरच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.